मुंबईत नेमकं किती दिवस राहायचं? जरांगे पाटलांनी सगळा प्लॅन, गुपित प्लॅन हा आता समोर आणलेला आहे. कारण गावखेड्यामधून आपण जर पाहिलं तर आज लाखो लोक हे मुंबईला निघतायत आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कुठंतरी सपोर्ट करायचा आहे. जरांगे पाटील जे म्हणतील ते आपल्याला करायचं आहे, अशा प्रकारचं लोकांचं म्हणणं आहे. मात्र आता नेमकं मुंबईला किती दिवस राहायचं हे जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. किती दिवसाचा प्लॅन करायचा हे जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. नेमकं जरांगे पाटलांनी काय सांगितलेलं आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या सगळीकडे फक्त manoj jarange patil हे नाव गुंजतंय. मनोज जरांगे पाटलांच्या सभा गुंजतायत, मनोज जरांगे पाटलांच्या बैठका गुंजतायत आणि मनोज जरांगे पाटलांनी जो काही एवढा मोठा लढा उभा केलेला आहे त्या लढ्यामध्ये कुठंतरी जरांगे पाटील आता पुढे जाणार आहेत आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं करोडोंशी समाज आता उभा राहणार असल्याचं दिसून येत आहे. गावखड्याचं वातावरण जर आपण पाहिलं तर गावामध्ये मोठमोठे आयशर केले जात आहेत, मोठमोठे टेम्पो केले जात आहेत आणि काही काही जण तर ट्रॅक्टरवर, जेसीबीवर, काही काही जण तर मोटरसायकलवर सुद्धा आता लोक निघतायत आणि जी गर्दी आता मुंबईमध्ये होणार आहे ती प्रचंड गर्दी सध्या दिसून येत आहे. आणि याचमुळे लोकांना बराच प्रश्न पडलेला आहे, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे आपण जर मुंबईत जायचंय, मुंबईत सगळ्या गोष्टीचा प्लॅन करायचा आहे, तर नेमका किती दिवस मुंबईत राहायचंय, का नेमकं काय करायचंय, का 2 दिवसात वापस यायचंय, का 4 दिवसात वापस यायचंय, का 5 दिवसात वापस यायचंय आणि मुंबईमध्ये नेमकं किती दिवस थांबायचंय, असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला आहे. आणि अशा प्रश्नामुळे कुठेतरी लोक हे संभ्रमित होऊ लागलेले आहेत की नेमकं करायचंय काय, किती दिवस राहायचंय मुंबईत, नेमकं जायचंय, आंदोलन करायचंय हे तर माहिती आहे, परंतु हे सगळ्या गोष्टी जर वेध लक्षात घ्यायचा तर नेमका किती दिवसाचा वेध लक्षात घ्यायचा. कारण आपण जर पाहिलं गावखड्याचे लोक निघायचं म्हणले तर गावखड्यातून जास्त कपड्यांची सुविधा घेत नाहीत, ते जास्त सोबत काही बोजा बिस्ताना घेत नाहीत, फक्त एकदा एखादा ड्रेस सोबत घेतात आणि निघाले मुंबईला, अशा प्रकारचं करतात. मात्र नेमकं करायचं काय, किती दिवस राहायचं, असा प्रश्न बऱ्याच जणांना लोकांनी विचारलेला आहे आपल्याला. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे जरांगे पाटलांनी स्वतःहून दिलेलं उत्तर आहे आणि ते म्हणजे की मुंबईत जर गेलो तर मुंबईमध्ये कुठलीही गोष्ट विकत घेण्यासारखी नसते आणि विकत जर घ्यायचं म्हटलं तर पैसा सुद्धा लागतो, पैसा खर्च होतो, फुकटचा खर्च होतो. ज्या गोष्टी आपल्याकडे असतात त्या गोष्टीसाठी पैसा खर्च करतो, फुकट खर्च म्हणता येणार नाही. परंतु ज्या गोष्टी ऑलरेडी तुमच्याकडे आहेत, तुमच्याकडे चांगल्या चांगल्या त्याच्यापेक्षा चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, मग त्याच्यावर तुम्ही पैसा का खर्च करायचा असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. आणि याच्यामुळेच मुंबईला तुम्हाला जायचं आहे किंवा मुंबईला जर तुम्हाला जर आता जरांगे पाटलांनी जे काही केलेलं आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला जायचं आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घेऊन जायच्या आहेत. कारण तिथं जर आपण गेलो तर शिवनेरीवर एक मुक्काम आहे, त्यानंतर पुढचे जे मुक्काम आहे ते जरांगे पाटील त्या त्या वेळेनुसार सांगतील. मात्र जर विचार जर केला तर हे आंदोलन असे आहे की आंदोलनाची वेळ, तारीख सगळं काही ठरलेलं आहे, मात्र याचे कालावधी ठरलेला नाही. कालावधी हा अगणित आहे. हे आंदोलन महिनाभर सुद्धा चालू शकतं, 15 दिवस सुद्धा चालू शकतं, हे आंदोलन 5 दिवस सुद्धा चालू शकतं आणि 4 दिवस सुद्धा चालू शकतं. आणि काही काही वेळेस हे आंदोलन एका दिवसात सुद्धा याचा मार्ग निघू शकतो, जर सरकारनं मनावर घेतलं तर. एका दिवसात मार्ग कसा निघेल? जर सरकारनं मनावर घेतलं आणि सरकारनं सांगितलं की मराठ्यांना आम्ही आरक्षण देतोय आणि मराठा समाजाला कुठेतरी आमच्या आरक्षणाचा आम्ही आता लाभ देणार आहोत किंवा जो काही मागासलेला समाज आहे त्या सगळ्या समाजाला आम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊन टाकू, अशा प्रकारचं ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस मात्र हे आंदोलन तिथून पाठीमागं फिरणार आहे आणि मराठ्यांच्या खांद्यावर एक प्रकारे गुलाल पडला असं म्हणता येणार आहे. आणि म्हणूनच बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की नेमका किती दिवसाचा प्लॅनिंग करायचं, तर दिवस हे ठरलेले नाही आहे. त्याच्यामुळे प्लॅनिंग तुमची पूर्णपणे असायला हवी, प्लॅनिंग मध्ये कुठेही कमतरता नसायला हवी आणि कमतरता जर असेल तर कदाचित तुम्हाला पुढे त्या अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि जर त्या अडचणी जर तुम्हाला निर्माण व्हायच्या नसतील किंवा त्या अडचणीमधून तुम्हाला जर कुठेतरी पुढे जायचं असेल आणि अडचणी आधीच तुम्हाला जर सोडवायच्या असतील, सॉल्व्ह करायच्या असतील, तर या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. आणि manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला खऱ्या अर्थानं साथ देण्याची गरज आता ही भासत आहे. मराठा समाजा जो पाठीमागे राहिला होता, मराठा समाज जो काही सगळ्या गोष्टीमुळे विखुरलेला होता, तो आता समाज कुठेतरी एकत्र आलेला पाहायला मिळालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक हे जाणार असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या माहितीस तो जर मुंबईला जर कोणाला काही अडचण असेल, यायचं असेल तर तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण त्याचाही मार्ग आपल्याकडे आहे. त्याच्याही बद्दलच्या गाड्या सुद्धा आपण व्यवस्था सगळीकडे केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे सुद्धा कळवण्यात येईल की गाड्या कुठं आहेत, काय आहे, तुमच्या भागामध्ये कुठून जाणार आहेत आणि तुम्हाला मुंबईला कसे यायचे. मित्रांनो, नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.